ज्योती मम्मीच्या घरी आहे का? तुमच्या घरी आहे. आता आले तानाजी दादा. हाय शिवमल्हार फॅमिली शॉप. काय करतं माई? दाजींना जेवण देते. ओके ज्योती, बाय बाय. काजू बाय. पाहुणा कुठं आहात तुम्ही? पाहुणा पाहुणाही येतय कधी तर एकदा आता. <laughs> कुठं आहे पाहुणा? पाहुणा पाहुणा हाय लाईव्हवर. ताई, जेवण झाले का? हो झालंय. तुमचं झालं का जेवण? भजी तो ना.
हम्म.
ನಮ್ಮ ಮೌಸಿ ಯಾರು ಏನಂದ್ರು ನೀವು? तुम्ही सोलापूरमध्ये आहे? हो. पाहुणा बोला की. दोन I डीवरून लाईक केले. Thank you, thank you अभि दादा. पाहुणे जेवा बसले काय?
हम्म.
हो. आता यान कुली ಉಪ್ಪ.
हम्म. हम्म.
ಹಾಂ ಹಾಂ, ನೀವೇ ಉಣ್ರಿ. ಭಜ್ಜಿ ತಿಂತಾನ.
भजी तिला भजी.
ಹಿಡ್ರಿ ಅಲ್ಲ.
ಯಾರು ಭಜಿ ನಾವಲ್ಲಪ್ಪ ಇದು.
ಮೈ ಇದ್ರ ತೆಗಿತಾರೆ ಹಿಡಿ, ಎತ್ತರ ಮ್ಯಾಗ ತೆಗಿಲಿ.
ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ.
ಹಾಯ್ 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 बोला, कमेंट टाका.
ಹ್ಞೂ. ನೀರು.
ಏಟ ತಂದಿರಿ ಭಜ್ಜಿ?
वीस रुपये, पंचवीस रुपये भजी.
ತಿನ್ರಿ ಮತ್ತೆ. बोला हाय. पाहुणे एखादा कोल्हापूरला येऊन यावा.
कोल्हापूर दररोज तुम्ही.
पाहुणे एखादा कोल्हापूरला घेऊन या.
कुठं आहे कोल्हापूर?
येते येते.
कोल्हापूर सांगा, ॲड्रेस सांग, ॲड्रेस सांग.
पाहुणा जेवण झालं का तुमचं?
कोल्हापूर का बोल असताना.
ಅರೆ ಕೊನೆ ಹೋಲ್ ಪ್ರಕಾರ
ಯಾರ?
ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾರ, ಪತ್ತ ಹೇಳ್ತಾರ.
ನಾವೆಲ್ಲ ಬೋಳ್ ಬೋಳ ಗೊತ್ತ ಕೊಲ್ಲಾಪುರ ಎಲ್ಲಿ ಕೇಳಿ.
पाहुणे एखादा कोल्हापूरला घेऊन यावा. तानाजी दादा, गाव कोणते ताई? सोलापूर जिल्हा.
सोलापूर शिर्डी सोलापूर.
लाईक करा, लाईक करा. गाव कोणते ताई? सोलापूर दादा, सोलापूर आहे ना, सोलापूर. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, लाईक करा. ನಂಗೇನು ಫೋನ ನೀವು ಹಿಂಗೆ? ಹಾಯ್. ಏ, ಇದು ವಡಾದ ಏನು ಹಿಂಗ್ಯಾಕಿದು?
ಅದು ಮುನ್ಕೆ ಕಟ್ತನಲ್ಲ.
ಹ್ಮ್ ಹ್ಮ್ ಹ್ಮ್.
ಹ್ಞೂ. ಹೋಳು ಮೆಚ್ಚಿರ್ತದ ಚಟ್ನಿ ಹಚ್ಚಿದ್ದು.
ಹ್ಮ್, ತಿನ್ರಿ. पाहुण्याचे प्रेम लय आहे हो आमचं. हो का? पाहुण्यानं जेवण बसलाय जेवायला.
ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಪುರಾಣ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ.
हो पाहुणा, बोला की. लय पाहुणा पाहुणा करतोय आदर्श. पाहुण्याच्या मागे काय ठेवलंय?
ನಾನು ಕುತ್ತಂಗೆ ಮಾಡ್ತಾನ.
पाहुणा गेला लाईव्ह वरून.
ಜೋರ್ ಚಲೋ ಕುತ್ತು ಮಾಡ್ತಾನ.
मग हम्म.
ಧಮ್ಮಾಡ ನಮ್ಮವ್ವ ನಾಲ್ಕೈದು.
अं, थोडे माड्या. कोणी कोणी लाईक केलं ना हे लाईक.